ठरलेला विषय वेगळा होता व्हिडिओचा आणि अचानकच नवीन विषय समोर आला आणि व्हिडिओ बनून गेला. तर चला मग, हा माझ्या अंतरंगमधला नवीन आणि अचानक भेटलेला व्हिडिओ.
वडाचा येऊ दे, वडा जरा सारखा इकडे.
तिकडे वडा वडमध्ये पाहिजे होता, तिकडे निम्मे, इकडे निम्मे पाहिजे. तिकडे निम्मे चला की, तिकडे वडा यायला पाहिजे मध्ये.
अर्धी तिकडे या.
हा, वडमध्ये पाहिजे, निम्मे तिकडे जावा, निम्मे तिकडे. अजून जावा तिकडे.
काय तुमच्याकडे सगळ्यांचा काढतो. आमचं नंतर काढा, नंतर काढा.
ते करत्याला बी असू दे की, त्यांना काय नाही.
इकडे बघा.
करत्याला घेऊन पण
संगोता इकडे बघ.
बघ बघ आता आडवी आडवी कुठं उभा राहतेस माझ्या.
नाव कोण घेणार सांगा. तुझं नवीन लग्न झालं, घे मग नाव.
नाव माहित नाही, सांग.
घे की, लग्नात घेतली, घे की, घे की.
एक कर की जाऊन जाते चालू.
मॅडम कुठे गेली? अगं साधना घेते, साधना घे.
सोनी इंस्टाग्रामला बघ.
नवीन नवरीने नाव घ्यायचं नाही तर कुणी घ्यायचं? आम्ही घ्यायचं.
हे बघ की लवकर इंस्टाग्राम बघ, बघ लवकर सांग.
लय मोठं घेताय? हा, मग जोरात काम आहे. हा, घ्या.
उभा राहिलो तळ्यात, नदार गेली मळ्यात. उभा राहिलो तळ्यात, नदार गेली मळ्यात. 9 लाखी आर हत्तीबाईच्या गळ्यात, मामासाहेबाच्या कमरी करदुडा, करदुड्या गोप गोपाव टस मला येतं असं मी असलो गालात. उभायन मालात, उभायन मालाची गती, आईबापाची यादी येते. आत्तीबाई शहाणी आठवड्याला घालती पाणी. नंदची प्यारी, नंदची प्यारी उजडाय न्यारी. आणि दिराचा लाड परसदारी काढला आड. आणि दिराचा लाड परसदारी काढला आड. होय, विसरलं. थांबा. आणि शहाजी गवळ्याचं नाव घेतो, पिठी साखर इतकं गोड. आणि शिवाजी गवळ्याचं नाव घेतो, सवासणीच्या मेळ्यात.
वा वा.
काचेच्या बशीत चकचकी दही. आणि शहाजी गवळी बसल्यात खुर्चीवर, मी करतो सही.
आता तुमचं
आंबाडी बचड्याला तर तर आकड. आणि शहाजी गवळ्याचं नाव घेतो, लक्ष द्या इकडं.
दिलं दिलं.
सासूबाई मला पण शिकवा, मला काही नाही.
तुम्हाला येत नाही? सासूबाई आहेत?
सासूबाई येत होते आमच्या.
होय काय? घ्या. सासूबाई हुशार आहेत बा तुझ्यापेक्षा.
वडाच्या झाडाला सोन्याचा कळस. आणि शहाजी गवळ्याचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ए, मग काय खरं नाही, जोरात काम. आता कोण घेणार? साधना तर युट्यूबला बघून घेणार.
नवी आता नवरी म्हटलं.
नवी नवरी म्हटल्यावर घेतलं पाहिजे ना. तोपर्यंत जुन्याने घ्या की, तुमची जुनी नाव घ्या.
इकडे या.
अजून घ्याच आहे.
घेतीस काय मी घेऊ?
घ्या घ्या बाई, आम्हाला
घ्या घ्या.
कणकण कुदळा मनमन माती, मकरले भीती चितरलं खांब, आतीबाईच्या पुटी जलमला राम. राम नाही म्हणलो, नाव नाही घेतलं, कागलची केळं, पुण्याची रताळ, कोकणचा पन्नास, फणसाचं गर लागत्यात बरं. आणि शहाजी गवळ्याचं नाव घेतो तानबुक हार.
अगो बाई. आणि का लाजायचं काही हो, मावशी लाजतात का बघा. हा, इकडं बघा. घ्या की घ्या. कोण तुम्ही घ्या की. कोण घेत नाही आता? कुठलं नाही? घ्या घ्या.
वडाच्या झाडाखाली श्री दत्त गुरूंचा विसावा.
अरे वा.
सुनीलचे नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा.
वा वा वा, छान. आणि कोण घेणार मग? हा?
जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावे, दिलीपरावांची साथ जन्मोजन्मी असावी.
हा. वा वा, छान छान छान. चांगली गोष्ट आहे. मावशीने धडाका धूम धडाका. ए, कोणा घेऊन घेणार आहे का तिकडे? नाव घेणार कोण आहे काय? थांब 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 परत.
खाली बघून म्हणू की इकडे.
हा.
येतो मोबाईल. घालते प्रदक्षिणा 108, श्रीनाथरावांसोबत बांधते जन्मोजन्माची गाठ.
छान. अजून येते काय?
वट पौर्णिमेचे व्रत निष्ठाने केले, श्रीनाथरावांसाठी मी आज दीर्घायुष्य मागते.
Okay okay. इकडं बघा, गॉगल घातलेली इकडं बघा. आज कर, आज कर. मोबाईल आहे ना, चॅनेलवर माझ्या टाकते तुमचं सगळ्यांचं आज. बघणार काय? बघणार काय? यूट्यूबला नाव घेताय काय? लक्षात नाही नाव? नव्या नवऱ्या दूर आहे, दूर नवीन नवऱ्याचा. हा, घे घे, एक नाव घे त्या. हा.
वडाच्या झाडाला बेल घालते वाकून, लक्ष्मणचं नाव सर्वांचा मान राखून.
हा. बर.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, अंकुशरावांचे नाव घेते, सर्वांचं नाव मान राखून.
तुम्ही घेताय का नाही?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, शिवाजीरावांचे नाव घेण्यासाठी घरदार सोडले.
घरदार सोडले. अरा, अरा.
अशा प्रकारे मी सहज जाता जाता रस्त्यावरून हा सगळा मला वटपौर्णिमेचा सोहळा दिसला म्हणून मी थांबले. खरं तर मी दुसरीकडे शूटिंग करत होते आणि या बायकांनी बघितलं आणि सहज विचारलं की तुम्ही काय करताय म्हणून. तर मी म्हटलं यूट्यूबचं चॅनल आहे माझं आणि मी शूटिंग करते. तर त्या म्हणल्या आमचं पण घ्या. तर अशा या डोंगर कपारीत मी अचानक आले आणि अचानक या गोष्टी मला समजल्या की इथल्या स्त्रिया या सणासुदीला किती उत्सुक आहेत. अतिशय दुर्गम भागात राहून देखील यांचा उत्साह फार मोठा आहे. मी कधी वटपौर्णिमेचं म्हणजे पूजन वगैरे केलेलं नाही, परंतु या स्त्रियांना बघितलं आणि त्यांचा उत्साह बघून मला अतिशय नवल वाटले.
सगळं करते, कमेंट्स वगैरे करते.
थांबा, इकडून येताना तुम्हाला करून देऊ का?
हो.
माझे अंतरंग Pramila kamble.
आहे की तिथे आहे. तुझे ताटापाशी आहे माझ्या. कुणाला नाही घेतलं का?
संध्याकाळी. यूट्यूबला तुमचा व्हिडिओ टाकते म्हटल्याबरोबर त्याने लगेच माझ्याकडून चॅनेलचं नाव विचारून घेतलं आणि चॅनेलचं नाव आणि सबस्क्रिप्शन करून घेतलं. तर चला आज त्यांचा व्हिडिओ टाकायलाच हवा, नाही का?